दिल्ली पोलिसांकडून प्राथमिक तपास अहवाल सादर केला गेलाय. Doctor Umar Mohammad metro station parking एक मध्ये सुमारे तीन तास उपस्थित होता. लाल किल्ला स्फोट प्रकरणी दिल्ली पोलिसांचा हा अहवाल सादर झालाय. दिल्ली पोलिसांकडून गृह मंत्रालयासमोर अहवाल सादर करण्यात आलाय. पार्किंगमध्ये बसवलेल्या सीसीटीव्ही फुटेजवरून ही माहिती सध्या समोर आली आहे आणि या दिल्ली, हरियाणा, जम्मू काश्मीर पोलिसांनी तपास केलाय. आणि याच विषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
हा जो अहवाल आपल्याला पाहायला मिळतोय तो प्राथमिक स्वरूपाचा अहवाल आहे. मात्र सीसीटीव्ही फुटेजमधून ही जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार हा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मोहम्मद जो उमर डॉक्टर उमर मोहम्मद आहे हा गाडी चालवत होता आणि तो पार्किंग एक मध्ये सुमारे त्यांनी तीन तास तो तिथे होता आणि गर्दीच्या वेळेला तो तिथे दाखल झाला. तशी जर पूर्ण माहिती जर आपण पाहिली तर या सगळ्याच प्रकरणी साधारण दोनशे लोक कामासाठी लावले होते आणि ही ही जी गाडी I twenty होती ती दिल्लीमध्ये दहा तास अठ्ठेचाळीस मिनिटं फिरत होती अशी माहिती मिळालेली आहे. त्याचा मिनिट टू मिनिट अपडेट जे आहे ते पुढारी चाहते आहे. त्याच्यामध्ये पोलिसांच्या स्पेशल सेलने शंभरहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर ही माहिती समोर आली आहे. एकोणतीस ऑक्टोबरला साधारण दुपारी दोन चार वाजून एकोणवीस वाजता ही कार जी आहे एका पीयूसी सेंटरवरती आली. त्यानंतर बदर बदरपूर टोल प्लाझावरती ही कार दिसली होती. त्यानंतर काल संध्याकाळी साधारण साडेसहाच्या दरम्यान ही एका सीसीटीव्ही कार दिसली. सात वाजून तीन वाजता या कारचा स्फोट झाला अशी माहिती जी आहे ती पोलिसांनी दिल्याचं पाहायला मिळते.
नक्कीच नक्कीच शिवाजी, खरं तर नवनवीन माहिती या प्रकरणासंदर्भातली समोर येते. या सगळ्याकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.